थांबा, या आता सगळं.
चला, सगळे ते वर हो.
हा
वर धरा, हा वर धरा, वर धरा, हा.
वर नाही तुला खाली जावं लागेल तेव्हा वरती.
हा, ही वर झाल्यासाठी बोलतो म्हणजे मला.
हा, चला, ओके, चला, आता संपला विषय. तुला नाद खुळा फोटो काढणार का?
बघितलं ना, थोडं पुढे जाऊन कुठले त्याच्या खाली.
पाणी पाणी. ए चला पलीकडे, पलीकडे चला. ए इकडे तिकडे पुलावर चला.
ए वजन पण पडेल, चला पुढं.
चला पुढे. पाण्यात काय घालून पवायला लागले दोघी. पवायला आहे तुम्हाला? पाण्यात बसा.
ए चला.
पिवळं कुठे गेलं?
मला काहीच माहित नाही.
हो गुरुजी, पवायला आहे का?
पोहायला असेल तर पोहू, काय तर.
हा, पवायला येतं. हा, अरे फुटवास इकडे तोंड करा.
क्या देखेंगे, चल चल.
थांबा.
किती वाजले?
अवघड आहे बाबा.
ऐसा ऐसा नहीं करने का.
ही तामिनी काहीतरी शाळा आहे त्याच्याकडे. आता प्रायव्हेट सेक्टरमध्ये कसं असतं की पेमेंट थोडं कमी, त्याच्यामुळं त्या शाळेत थोडं शिकवतो, त्या शाळेत थोडं, त्या शाळेत हम्म.
काम काम जास्त आणि पेमेंट कमी असतात.
त्याच्या दोन मुली तिथंच प्रायव्हेट स्कूलमध्ये, एक क्लेरिकलमध्ये आणि एक टीचिंगमध्ये आहे.
अजून पुढं माणसं वरती कुठं आहे कोणास ठाऊक. हो देते साहेब, वर कोण आहे ती माणसं?
कोण तर कसली आवाज येतो.
काय तर
पोरासोरांचं कसं असतं, कुठं जातात इकडं तिकडं. बरं तिकीट काढून आलेत ना, बघ झाले ते मग आता.
ते तुला काय ते ऊन लागत होतं ना.
तो टर्निंग पॉईंट
म्हणजे डायरेक्टरनी ना तो त्याला हे दिला.
गुलजार.
डायरेक्टरनी त्याला दिला.
त्या झाडाला ते बांबू आहे, लहान बांबू. वेत वेत म्हणतो आपण, ती वेत आहे काटा.
कवळा काढलाय तुम्ही तो वेचून, त्याचा उपयोग होत नाही तुम्हाला. कवळा येतो ते आठ दिवस ठेवलं ना, ते चुकून चिपूट येऊन जाईल.
बर.
हम्म. बांबू हा कोंब आल्यापासून तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर तोडीस येतो.
हा हा हा.
तिकडे झाले व्ह्यू पॉईंट चालली इकडे खाली. चला व्ह्यू पॉईंट होतो, व्ह्यू पॉईंट.
बांबू आणि ते वेत वेत वेत
काय बघायला. हा कुंडलिकाच आहे की समोर कुंडलिका आहे.
वेत हा प्रकार बांबूचा नाही आहे, त्याला पान वेगळं असतं, म्हणजे बांबूच म्हणतो, त्याला काटे असतात.
आपण पहिला चेकपोस्ट आला तर बघ, तो समोरचा कुंडलिका व्ह्यू पॉईंट. इथं पण हाफ होतोय वाटतं बहुतेक.
त्याला पासून जे कापतात ना,
इथं पर्यंत हाफ ट्रेक होतोय आणि इथनं परत पुढं अजून आहे वाटतं.
इथं रेंज आले वाटतो.
नाही नाही वाकडं वाकडं असतं जरा, वाकडं असतं, काटे हातात धरायचे तो तो वेताचा गाठ चांगली होती.
टुकटुक वाजवा. हे बघा कसा व्ह्यू पॉईंट आहे तिथं बघा. हे बघा डोंगर कसं आहे. हे बघा कसा डोंगर आणि दरी बघा कशी आहे.
नाही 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 पण सर तुम्ही सांदन व्हॅली ऐकून आहे का?
तीन वर्षात नाही तो मे महिना जानेवारी.
हो सर इकडे जरा फिरा, सर इकडे फिरा.
काढला फोटो.
आवाज
कंडिशन बघावं लागेल.
सर लय लांब गेला.
सर तिकडे जा. हा, असं असं.
काय म्हणायचं
व्हिडिओ करताय का?
सगळं
कोण दरी आहे.
काय असल्यात नाही येते माणसं.
काय काय म्हणलं?
कोणा कधी येऊ?
ओ गुरुजी,
तिकीट काढून आला म्हणजे उपकार केले कोणावर?
लोक भिंत कसली बांधली बघा, भिंत कशी बांधली बघा.
मैदान मोठं पठारला तसंच पण हे गवताच आहे. आणि ती छोटी छोटी असतील ना.
भिंत बांधली नाही ती झाली.
तेच की
भिंत कसली बांधली बघा म्हणते ते.
बिंदू कडे कपाळ.
त्या परिसरात अशी वीज निर्मिती केली का कुठं? वीज निर्मिती,
कशी वाट आहे बघा.
जलविद्युत.
हे आमचं बागमारे गुरुजी आहे, वाट काढते तर झाडात नाही बा, काठी घेऊन जंगलात. तेव्हा जंगल कसं आहे जंगल,
घरचं झाडे.
इकडून पण वाट.
ती लय भारी हो, पाऊस पाहिजे. घाम येत नाही, सगळं ओके मध्ये राहतं. आणि वाळत पण अंग लगी पावसात भिजलं तरी सुद्धा अंग वाळत.
हे बघा कसं आहे बघा, झाडी डोंगर कसा आहे ना,
अहो, इथं साईडला उभा आहे.
जंगलातली वाट आहे बघा. बघा वाट कशी.
जंगलातली वाट, घाटातली वाट,
बोला गुरुजी, बोला पुढचं काय काय बोला की. हां
घाटातली वाट आहे.
अहो अजून काय तुम्हाला येते ते बोला, झाडावर, जंगलावर, डोंगरावर.
आपले झाले झाडी डोंगर,
पुढं
काय दरी, पाणी.
हा टेकायला लावा आता गुरुजीला.
गुरुजी काय ढासाळे काय?
<laughs>
उकाटी.
ए चला बरोबर.
ही लय लांब गेली या.
माघार नाही. गुरुजी.
हा प्राणी आपल्याला बघायला मिळतो इथं.
साप, अहो विषारी साप आहे ते.
हा, असा सिटी वाजवतो हा.
घोरपडी वेळा.
या या या, आलं जवळ आलं या.
काय तुम्ही देते साहेबाच्या अपदा करा ना
बसल तर बाग.
बसलंय.
हाक मार.
सारखं म्हणाय जवळ आले, जवळ आले.
जवळ आलं या.
हा.
थोडं राहिले.
थोडं राहिलं या.
थोडं राहिले. तो
काय काय सरत खाली होत.
जवळ आलं, जवळ आलं.
होय गुरुजी, गुरुजी.
हा.
थांबता या.
होय, होय. एक तास गावलं आहे तिकडं.
अरे आता.
आता काय गावतंय?
आज जावा.
हे होत असेल बाबा, खरं ना.
एकटं
म्हणलं
काय
असं नाही, पुढे गेले ते.
अहो किती लांब आहे?
काय तर भांडणं झाली असतील त्यांची.
अहो इतके लांब हाता गेल. इतकी दाट झाड आहे बघ. हे बघ कसं जायचं बघ. हे बघ. झाडं खाल्लं. हे बघ कसं जायचं.
आमचं चुकलं का सांगा तुम्ही म्हणून. मग पप्पा वगैरे ते चिडले डायरेक्ट की तुम्ही असं कसं बोलता, हाणला हाणायची काय हिंमत तुमची. म्हणलं मग आम्ही हाणणार नव्हतोच, तुमच्या पोरांनी हाणण्यासारखे आणि आम्हाला हात लावला.
ते थांबायला जागा या.
हा.
थांबायला.
थांबायला म्हणजे?
थांब विश्रांतीला.
हो, असं गवताळ मैदान आहे हो.
हां हां.
मस्त एकदम.
होय. त्या झाडावर बसून पाय खाली लोंबताना घेतलं छायाचित्र. आयला इथं अंडी केळी घेऊन असते पोरं ह्या नाश्त्याला.
अंडी खाली होती, अंडी खाल्ली नवस.
दारू प्यायला.
हम्म, केळाबरोबर खाल्ली.
पूर्ण विषारी पण नाही आणि पूर्ण बिनविषारी पण नाही.
कोणता साप आहे रे भाऊ?
इकडे जवळपास कुठं दवाखाना पण नाही.
हिरवी साप सगळं दिसत नाही.
कारण सांगा.
फोटो काढा.
गुरुजी बोला की तुम चालू आहे.
काय?
मागं चाल तुमच्या.
मागचा व्हिडिओ चालू आहे गुरुजीचा.
काय बोलत नाहीत.
अहो, आता आपल्याला हिरवे साप पाहायला मिळतील.
हां बोला. हां पुढे सांगा.
त्या झाडापासून थोडं लांब राहावे.
हां अजून
तो साप विषारी बिन आहे आणि बिनविषारी मध्यम विषारी आहे.
झाड दिसत नाही,
बर.
त्यामुळे कुणी झाडाला हात लावू नका.
कुणीही झाडाला हात लावू नका.
झाडाच्या आतून साप दिसत नाही
हिरो
हात नका लावू माझ्या झाडाला.
जर हात लावलाच.
आहे का?
आता
हे डोंगर डोंगर चढायला थेट.
नेमकं पाणी लागायच्या वेळेला पाणी ओतून दिलं.
हम्म वतून दिलं का बरं दिलं वतून होतं?
साप साप आहे, थांबा. हे पाणी पित आता ताण लागली. हे बघा. हे
हो शनिवार सर, आपण जाऊ माघार.
हां माघारात पुढे जाते डोंगरावर जाईल माघार कुठं.
ह्याला म्हणायचंय.
अहो पुढं काय करू आपण विचारलं त्या माणसाला विचारायचं पुढं काय नाही म्हणजे.
हां हे बघा कंप्लीट तीन चार तास चालतोय आम्ही.
अहो प्रत्येकाला तसली पिशवी पाहिजे माहिती आहे का? आपली आपली बाटली ही अडकून येते या. जवळ आहे का ती बघा दरीतनं जवळ.
आता ते देड साहेब गेलं माघारी म्हणून. देड साहेब दमलं जाम ते काय भोक्या.
मग ए थांबा, अहो ती माघारी चालली ते जेठी साहेब कुठं आहे?
नाही नाही गेलं माघारी.
सुनील मी आम्ही दोघंच आहोत.
हे बघा अजून कंप्लीट हा चार तास झाले.
जेठी साहेब उभं राहील वर्ण कसं राहील?
होय, लय भारी घातला.
चार तास झाले.
हा, एक नंबर सगळीकडे झाला. हा
इथून नाही निघत चांगला, तोच चांगला. हे काय तुमचं उभरल्यासारखं वाटतंय.
बरं चालेल, चला ते घ्या, ते कोण घ्या.
राहू दे आता, राहू दे, तिकडून काढतो.
ए यार, काय उपयोग झाला?
तुम्ही थांबव की ना.
शूटिंग आता चालू झाली.
आयो.
अरे आता मला मोबाईल नाही ना ह्यो.
काय त्याच्या आईला केलेलं कामाला झिरो झाला.
कर कर. काय करा करा, ती गोल आलं म्हणलं माझ्याला असं आलं की शूटिंग चालू होती.
नाही नाही,
हो, चाल झाले झाले, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, झाले. तेवढीच झाली फक्त.
कंप्लीट की तीन तास झाला आम्ही चालतोय, अजून शेवट टोकाला काय पोचलो नाही अजून. तीन तास झाले कंप्लीट बघा. नेहमी पुढं नेहमी पाठीमागं नेहमी मागं पुढं आहेत चालायचे आहे त्याच्या याच्याप्रमाणे. होय, दमायचंच काम आहे सगळं आता, तर काय खरं नाही. चालायचं सुद्धा अवघड आहे. रस्ता बघा कसा आहे. होय, कसा रस्ता, कसं जायचं कसं यायचं बघा. यावं हे ट्रॅक कसा आहे बघा. रेंज आहे का सर? हां, ए अंदर बन, ए बंदर अंदर. हे तर आहे वाटतं पाणी, बरोबर झालं प्यायला पाणी. सकाळी लवकर आले बघा फुलं, फुलांची झाडं कशी आहेत बघा. हे बघा फुलं कसलं कर्दळी फुलं कसले काय वास फुलं आहेत.
कर्दळी सारखीच आहे पण कर्दळी नाही, पांढरी फुलं आहेत.
हे वास येत नाही पण
नाही, पांढरी फुलं आहेत.
हे बघा फुलाचे झाड कशी फुलं झाड आहेत बघा.
का हो सर,
नजारा छान आहे,
कसं वाटतंय?
होय, एक नंबर,
एक नंबर नजारा. इथं आला तर आनंद वाटला पण बघा.
म्हणलं चला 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 म्हणतो.
हे बघ एक नंबर आहे.
नजारा चांगला आहे.
हो.
बघा तुम्ही हे हुकवला सगळा राव, काय तुमचं
गुरुजी हा बघ आता कसलं झाला कंटेंट.
फुलं खायला इथं काय काय आणलं नाही खायला काय काय.
नाही काय वाटलं मला आता आज काय वाटलं? होय होय जरा
हां, कसं काय वाटतं सर तुम्हाला बोला, कसं काय वाटतं?
हा छान वाटतं, मस्त वाटतंय, एक नंबर.
कसली फुलं आहेत बघा, एक पांढरी वास आहेत का?
हो का फुलं
वास आहे बघा, वास आहे का बघा त्याचा, वास आहेत का?
कुठं चढला वर? गुटक्यातून आला ना
वास नाही.
बिगर वासाची फुलं आहेत बघा. बघा पण दिसायला का दिसते बघा.
मग दऱ्यात ना तिकडून आलो आणि मागं
बघा पर्यटक सुद्धा भरपूर आहेत, पर्यटक सुद्धा भरपूर आहेत
लोक बघा किती पर्यटक म्हणाले आहे.
मध्ये किती मोजलं होतं?
बघायला. बघा सपाट आहे इकडे बघा वर किती चाललो काय आता अंदाज नाही, कुठनं कसं आलो काय.
कशाने मोजलं? कशाने मोजलं? रोज येतो ना मग कधी येतो?
किती जण घेऊन आला आज? हम्म? किती? आणि वरचा समजा त्या पॉईंट.
काय विषय?
काय विषय नाही.
नाही, एवढ्या सिम सिम टी शर्ट घालून आलं म्हटलं काहीतरी असं.
चलायचं आता काय.
चला सावकाश.
गुरुजी फुला वास करायला गेला गेलं.
कुठे आहेत गुरु तेव्हा?
रिटर्न जाणार का पुढे जाणार? रिटर्न जायचं की पुढे जायचं?
कशाला?
हां, मग तेच म्हणून रिटर्न जायचं असलं तर वळा.
जा बसू जरा पण.
बसा ना, बसायला तुम्हाला नाही म्हणणार तुम्हाला.
पुढे झालं.
ए, एका ठिकाणी बसा, हे करू.